भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाच्या दिशेनं पाऊल टाकत भ्रष्टाचार प्रतिबंधक विभाग नाशिक मंडळात आज सतर्कता जागरूकता सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. हा उपक्रम राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दरवर्षी आयोजित केला जातो. दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भ्रष्टाचार प्रतिबंधक विभाग नाशिक मंडळाचे पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या हस्ते सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तांगडे यांनी अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना भ्रष्टाचार निर्मूलनाची शपथ दिली. यानंतर राज्यपाल तसंच मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सतर्कतेसंदर्भातील संदेश वाचन करण्यात आले. हा सप्ताह सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान साजरा करता येणार आहे. या सप्ताहादरम्यान शहरातील प्रमुख ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी पोस्टर्स आणि बॅनर्स लावले जाणार आहेत. सरकारी, अर्धसरकारी तसंच सहकारी संस्थांमध्ये जागरूकता मोहिमा राबवल्या जातील. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये निबंध, वक्तृत्व आणि वादविवाद स्पर्धा घेण्यात येणार आहे. तसंच ग्रामीण भागात जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जातील. या कार्यक्रमाचं मार्गदर्शन पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. कार्यान्वयाची जबाबदारी अतिरिक्त पोलीस अधीक्षक माधव रेड्डी आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक सुनील दोरगे यांच्याकडे सोपवण्यात आली.
जनतेमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात जनजागृती करण्यासाठी केंद्रीय दक्षता आयोगाच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीस दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे. या सप्ताहाच्या निमित्तानं मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला कोणत्याही शासकीय कामासाठी शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांच्याकडनं लाचेची अथवा पैशांची जर मागणी होत असेल तर कृपया आपण आमचा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार यावर संपर्क साधावा आणि आपण ही आपली एक सामायिक जबाबदारी, जे यावेळेसचा ध्येय वाक्य आहे सेंट्रल व्हिजिलन्सच्या सप्ताहाच्या निमित्तानं, तर ही एक सामायिक जबाबदारी आपण सर्व मिळून चांगल्या पद्धतीनं पार पाडू. आपण एक पाऊल पुढं टाकावं भ्रष्टाचार मुक्त भारतासाठी. धन्यवाद.
Vivek Kadve, Saksham Police Times News एकशे बारा, नाशिक.